सोशल मीडिया हे माध्यम प्रसिद्धी आणि एंटरटेनमेंटचं जरी असलं तरी हल्ली याचा गैरफायदा सुद्धा घेतला जातोय. असाच एक धक्कादायक प्रकार अभिनेता श्रेयस तळपदेच्या बाबतीत घडलाय. त्याच्या मृत्यूबद्दल खोट्या बातम्या पसरवल्या जातात. या प्रकारामुळे श्रेयसच्या कुटुंबाला आणि मुख्यतः त्याच्या मुलीला त्रास सहन करावा लागतोय. याबद्दल श्रेयसने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात त्याने तो ठीक असल्याचं सांगत ही बातमी पसरवण्यापासून थांबवण्यासाठी कळकळीची विनंती केली आहे. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की माझ्या जीवाला काहीही झालं नाहीये. माझ्या मृत्यूच्या खोट्या बातमीबद्दल मला समजलंय. मस्करी ही मस्करीच्या जागी असते, पण याचा कोणीतरी गैरफायदा घेतंय. याचा माझ्या कुटुंबावर आणि जे लोक खरंच माझी काळजी करतात त्यांच्यावर खूप परिणाम झालाय. विशेषतः माझ्या मुलीला शाळेतही विचारलं जातंय आणि ती मला सारखी माझ्या तब्येतीबद्दल विचारते. जो कोणी हे सगळं करतंय त्याला हे सगळं थांबवण्याची कळकळीची विनंती करतोय. अशी पोस्ट श्रेयसने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केली आहे. काही महिन्यांपूर्वी श्रेयसला हार्ट अटॅकला सामोरं जावं लागलं होतं, पण योग्य वेळी उपचार झाल्यामुळे तो आता पूर्णपणे बरा आहे आणि पुन्हा एकदा त्याने कामालाही सुरुवात केली आहे. तुम्हाला श्रेयसच्या या पोस्टबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.